हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना?
मजेत मजेत. तू मजेत आहे, लय हसायला लागली.
मी तर मजेत असणारच ना. माझे कोण कोण आले?
कोण कोण आले दाखव बरं, कोण कोण आले?
आमच्याकडे कोण कोण आले घरी?
कोण कोण आलंय?
आले तुमच्या सासवा.
बघा, ही आमच्या सास आहेत मोठ्या. सासवा नाहीत बरं का, सासूबाई आहेत ह्या मोठ्या सासू. या म- आज बारक्या कोण हे आहेत ना, आणि ह्या शेवट सगळ्यात बारक्या त्या.
सासूबाई, मेन सासूबाई.
ह्यांचं पण
आणि ह्या आमच्या वहिनी आहेत बघा. हा, कुरवली बाई होत्या बघा लग्नात. मग कशी झाली भाजी?
तर आमच्या
एक नंबर, एक नंबर.
आमच्या ह्यांनी आमच्या ह्यांनी बेत केला आज चिकनचा सासूबाईंसाठी स्पेशल. सांगा सासू, कशी झाली भाजी?
एक नंबर झाली भाजी.
एक नंबर झाली ना भाजी? पण दाखवतो जरा.
नशीब असाल का नाही माझं तर.
हे बघा कशी दिसते, दिसते तरी तरीच दिसते बघा मित्रांनो. काय खरं नाही गड्या. जोरात झाले. गावठी केले बघा, सोलापूरचा मसाला टाकला आपला.
रगील झाड.
रगील रगील जार. तिखट वगैरे नाही ना झाली?
नाही, रगील जार भाजी झाली पाहुण्याने पण.
हे बघा, आमची बायको फक्त खात नाही बघा कसं खाते बटाटा पिवळं पिवळं.
बटाट्याची भाजी, श्रीखंड, चपाती माझ्या मम्मीनी स्पेशल बनवून आणले माझ्यासाठी.
हा. हा.
जिलेबी आणली माझ्या.
मावशीने जिलेबी आणली आहे. ही काय इथं?
आता व्हिडिओ बघणाऱ्यांच्या तोंडाला पाणी सुटायचं बसलाय ना दाखवा. आत्यानी का? लक्ष
आम्ही कसं मागं बसला?
पप्प्या
हम्म?
आपण घरी गेले. रामपूरचे.
मी गेलो, लाजायलाच लागलो तो.
म्हणजे ओव्हर मेकअप दिसते त्या नवरा किती सिंपल दिसते. तिने लय मेकअप एचडी मेकअप, लय मेकअप केलाय तिने. त्यांनी काय फ्रेंड दिले? रोमॅन्टिक काय गो?
मला ते
ह्याने माझ्याशी चांगलं बोलल्या की.
त्यांनी ना हळदीच्या दिवशी मला येऊन म्हणल्या, नाचायचं नाही अजिबात. मी गप्प बसले.
कोण होतं नाचू नका म्हणायचं ना?
आजी.
हा.
बाया, बाया,
ह्याची, ह्याची.
आणि नंतर त्या वेगळ्या ती त्या त्यांच्या हे आहे ती.
वेगळ्या त्या वेगळ्या. अगं, ह्या आजीची बहीण आहे ती. मला वाटतंय. हा.
नाही नाही, हे कोण आहे आजी?
ह्या पण मावशी आहेत बघ ह्यांच्या. त्या आबा बाबा नाही का?
व्हिडिओ काढायला ती.
नाही हो का, बसा. कुठल्या?
मी माझी कोण आहे आजी?
त्या
मला एवढ्या लांब नाही दिसत.
ही यांची मावशी आहे.
नाही, ही आजी का? ही आईची मावशी आहे.
आईची मावशी आहे.
आईची मावशी. आणि ही आजी?
ही आजी ती तरंगी आजी आहे आमची.
अच्छा, ही तुमची मावशी आहे ना?
हा.
कोमल त्यांची आई.
हा.
हा, ही मोठी मावशी.
अहो अंकलने ताट उचललं, काय लावलंय बघितलं नाही का तू?
ही स्वाती सानवी दोन लय काम दाखवायला का?
हा, काय
दोन नका, दोन करा बरोबर.
मला आहे ना, मी माझ्या मूडमध्ये नाहीये, प्लीज मला कोण काय.
आराम करा मग आता, आराम करा.
नाही, मी
आणि ते आता मारलीच नाही.
कसं बोलायला लागलो येड्यासारखं बाळा.
नाही, चुप्पा बस बाळा, काय मागू नको.
चष्मा भारी लावलाय हा.
आणि तिने चष्मा
नाही हो, मला दिसत नाही, चांगलं दिसतंय, ठळक दिसतंय म्हणून लावलं.
ए, बंद कर कसं तिकडं.
किती शिट्टी झाली मला नाही
झाल्या दोन शिट्ट्या वाशायला लागला त्याचा.
होय.
केला ना आता भात.
हिने नेहा किती छान निघाली बघ.
बघ ना, तिकडं सांगली तिकडे गेल्या मला जरा स्पष्ट दिसते ना.
हा हा, त्या दोघी जण हळद लावायला मावशीला.
इथं आहे ना निशा?
हळदीच्या वेळेस पण आहेत, लग्नात पण आहेत.
निशा आहे का इथं?
हा
निशा नाही
हा, निशा आहे की त्या ह्याच्या वेळेची की तुमच्या साईड मध्ये आहे ना स्वाती?
असं
बाई, याने व्हिडिओ काढायला माझ्या लक्षातच होतं. सांगावं तर अचानक ते उघडलं.
बघा, इकडं पण व्हिडिओ चालू आहे. चालू आहे ना व्हिडिओ? ओ काका, चालू आहे ना व्हिडिओ?
हम्म.
लवकर एक मुलगा होता मी माझ्या बहिणीला.
आंटी.
मुलगाच डायरेक्ट.
मुलगाच, डायरेक्ट मुलगाच. आणि मुलगा नाही.
आंटी
भारतीय परंपरा, महाराष्ट्रीयन संस्कृती.
महाराष्ट्रीयन परंपरा. हा, मस्त आहे.
पाहुणचार असा असतो, पाहुणे रावळे आले की जाताना बघा.
स्वामींचा जप करत जा.
महाराष्ट्र परंपरा बघा इथं. स्वातीकडे आम्ही आलोय तर स्वाती सगळ्यांना असे वटी भरत आहे.
एवढं का थोडं घालायचं.
थोडं घालायचं.
स्वाती हाच थोडस आता सगळे टाकते ताई, तू ठेव आता त्यात.
हम्म.
बस मोज.
काय काय मागते ताई आशीर्वाद ग?
श्री गुरुदेव माऊली, श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव माऊली कशाला एक लवकर छानस मुलगा होते म्हणती.
हा, हाय आशीर्वाद स्वामी.
मग
लवकर पाळणा हलू द्या आता, लवकर आमच्या मांडीवर पाळणा हलू द्या.
मांडीवर बाळ हालत असतं
हा, लवकर आता गोकुळ होऊ द्या आमच्या घराचं, आमच्या ताईचा,
त्यांच्या घराचं,
सगळ्यांचाच आहे.
अ, चालतंय.
त्यांच्या घरी लवकर पाळणा हलू द्या.
हा.
ठीक आहे, ठीक आहे.
मजेत असणारच ना. माझे कोण कोण आले?
आ, कोण कोण आलंय दाखव बरं, कोण कोण आलंय.
इथं माझी मोठी मावशी आली आहे बघा. ही माझी मोठी माऊ आहे आणि इथं माझी मम्मा आहे आणि ही माझी सोन दिदी आहे, ही भाग्यश्री आहे, हा माझा दादा आहे, इथं माझी छोटी मावशी आहे, तिकडे मागे माझे मामा उभे आहेत.
हम्म. तो भैया आहे, ही लहान माझी मावशी आहे. बाबा हाय करा.
हाय.
इकडे राहिले, इकडे राहिले.
ते सापडलेले अंकल आहेत.
आणि इकडे आणि इकडे माझे अंकल आहेत आणि हा गिरीश आहे, गिरीश.
आणि तिकडे माझे मिस्टर आहेत.
असे सगळेजण आलेले आहेत आमच्या घरी आज. कसं वाटतंय मग तुम्हाला सासूरवाडीला बघून?
हा, इकडे इकडे इकडे. हा. हे बघा सासर,
तिकडे इकडे बघा पाहुण्या
माहेरच्या लोकांना.
पूर्ण सासरवाड्याने एकटाच मी आहे बघा इकडे.
सासरवाडीत एकटाच सापडलोय, सगळ्यांनी घेरलंय.
सगळ्यांना भारी आहे की पण.
हा, मग काय तर.
नाही नाही.
आता सगळे रडून रडून झाले, आता हसून हसून व्हिडिओ चालू आहे बघा. स्वातीचं रडून रडून झालंय, आता मम्मीच्या गळ्यात पडू पडू सगळ्यांच्या गळ्यात. चालतंय.
चालतंय. परत एकदा भाजी छान केली होती.
मस्त.
बिरुदेवनी. परत दर रविवारी याव खायला आता.
हम्म.
हा.
ये जावा मग दर रविवारी.
आता श्रावण चालू होते.
ठीक आहे फ्रेंड, चालतंय.
तुम्ही या आता आमच्याकडे.
हम्म.
तर चला, आता सगळेजण चाललोय. Bye bye.
Bye.